नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेतून एकावर एक धक्कादायक बातम्या समोर येत आहे. आता अशातच एक नवीन बातमी समोर आली आहे, ती म्हणजे अर्जुन जो आहे अमित भानुशाली म्हणजेच अर्जुनची भूमिका साकारणारा, तो आता आपल्याला मालिकेत दिसणार नाहीये. आता ही बातमी समोर आल्यानंतर प्रेक्षक मात्र प्रचंड भडकलेले आहेत. प्रेक्षक जे आहेत ते खूप जे आहेत ते आरडाओरडा करत आहे, कमेंट्स करत आहे, त्यांच्या पेजवर करत आहे, त्यांच्या प्रोमोजवर करत आहे की अर्जुन का मालिका सोडतोय. तर याचं कारण समोर आलंय, तर अमित भानुशाली म्हणजेच अर्जुन जो आहे तो आता परदेशात त्याच्या नवीन हिंदी चित्रपटासाठी शूटिंगसाठी जात आहे. त्यामुळे तो काही दिवस मालिकेमध्ये आपल्याला दिसणार नाही आहे, परंतु तो त्याची शूटिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा कदाचित मालिकेत येऊ शकतो. परंतु तोपर्यंत जर यांनी नवीन अर्जुन आणला तर हा अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली आपल्याला पुन्हा कधीच अर्जुनच्या भूमिकेत दिसणार नाही आहे. त्यामुळे अर्जुनला म्हणजेच अमित भानुशालीला तुम्ही मिस कराल का ठरलं तर मग या मालिकेत, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि आता मालिकेची पूर्णपणे वाट लागणार आहे, कारण की आता हा मेन हिरो होता तोच आता जातोय आणि कथानक देखील चांगलं चाललं नाहीये, त्यामुळे मालिकेची वाट लागणार.